आणि आपल्या घरच्या ताईला आणि त्यांना सांगून ठेवा, आम्ही मुंबईला गेल्यावर आम्हाला मागचं दिसणार नाही. इकडं गल्लीत आम्ही तिकडे गेल्यावर कोण हिंडत होतं फक्त माघारी आल्यावर सांग. हा, कोणता जिल्हा परिषद मेंबर कोणी इकडे हिंडत होता, पाडा पाडाच हा, त्याला सुट्टी, जे आपलं नाही ते आपलं नाही, हा, स्पष्ट. आणि एक दुसरी एक भूमिका याच्यासोबत मराठ्यांच्या पोरांनी नवीन मोहीम सुरू केली. प्रत्येकाच्या मोबाईलमध्ये एक हजार तरी नंबर आहे, यात पाचशे तरी मराठीचे आहेत का नाही? घरात बसल्या बसल्या काही काम आहे का? प्रत्येकाला फोन करायचा, गरीब फोन अ, श्री असो किंवा श्रीमंत असो, नंबर कोणाचा असो असं म्हणायचं नाही, ह्यो गरीब याला फोन कसं काय लावू आणि ह्यो श्रीमंत आहे का. तुमचं काम फक्त तुम्ही करा. मुंबईला एकोणतीस ऑगस्टला चला. एका एकाने जर पाचशे पाचशे फोन लावले तर एका एका माणसाला शंभर शंभर फोन येते, ते तोंडात हाणून घेईन, ते म्हणून मला फोन नको लावू, येतो मुंबईला. सोपी मोहीम, पैसे लागत आहे का? काही टेन्शन? फोन लावला का मग? काय लावले रे? खोटं बोला. सांगितलेले कामं सुरू करा, वेळ कमी आहे. एक.